आम्ही अशा पद्धतीने काय करतोय, बेबी खाली आहे. 2024चा फोटोशूट चालू आहे आमचा. चिव पण व्हिडिओ काढते. हे बघा काय करते, लाईट वगैरे धरली, अशी ब्लॅक स्क्रीन लावली आणि आम्ही फोटोशूट करतोय बेबीचा. ए बेबी, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय बेबी? ए बेबी, कसं वाटतंय तुला? ओके ना? ओके ना? <laughs> ओके ओके वाटतंय का?
शेजारी आहे ना मोठं गिन्नी गोल आहे, म्हणजे हत्ती गवत आपण काय म्हणतो ना त्याला, हे बघा असं लय मोठे, त्याच्यामुळे ना लय असा आवाज येतोय, हवा चालू आहे खूप जास्त, त्यामुळे तुम्हाला ऐकू यायचं नाही व्यवस्थित. पण <clears throat> हे जे केलं आहे आम्ही बड्डे शूट वगैरे, म्हणजे बड्डे नाही, 5 महिने झाली आमची माऊ, तर 5 महिन्याचा आम्ही शूट केला, तो एकदम बेस्ट झाला. पण सीन असा झाला की दोन ड्रेसमध्येच आम्ही त्याचा शूट केला, बाकीच्या ह्याच्यामध्ये नुसती ओरडायला लागली ती, लय अडेवाणी झालं तिला असं नाही का, त्यातली त्यात मध्ये लाईट पण गेली, लय प्रॉब्लेम झाले. पण <clears throat> चांगले फोटो आलेत. फोटो तर बघितले तुम्ही, कसे वाटले फोटो सांगा तुम्ही. आणि आता कंटिन्युअसली असं काही लाँग व्हिडिओ टाकत नाही मी, त्याच्यामागे एक मोठं रिझन आहे, तुम्हाला पण माहिती आहे, मनस्थिती होत नाही व्हिडिओ टाकायची. आणि बायको पण बोलती तू व्हिडिओ टाकतो, तुम्हाला बदनाम करतो, अशा गोष्टीमुळे मी टाकत नाही व्हिडिओ. तर ती जवळ जसं ती प्रेग्नेंट राहिली होती 8 काय 6वा 5वा महिना असेल त्या टायमिंगलापासूनच मी व्हिडिओ टाकत नाही. मग जाऊ दे म्हटलं, हिला टेन्शन यायचं म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हतो. आता असं वाटतं की टाकावं व्हिडिओ, बाकीच्या गोष्टी तर घरात काय काय होतच असते, पण ते जाऊ दे मरू द्या. फोटोशूट कसा वाटला, फोटोज कसे वाटले, आमची माव कशी आहे सांगा जरा. माझा जीव आहे तसा भरपूर जीव आहे या दोघींवरती, म्हणून इथून <laughs> जाऊ दे मी काय बोलतोय, पण फोटोशूट कसा वाटला सांगा मला. तुम्ही जर बघत असाल तर माझी <clears throat> situation म्हणजे भरपूर खराब आहे तशी. म्हणजे एखाद्या ह्या पेजमधनं जर गेलेला असेल ना त्यालाच ते <clears throat> जाणवतं नाही का की बाबा काहीतरी विषय आहे, सीन काय आहे. जाऊ दे आता, <clears throat> मला सर्दी पण झाली तशी. <clears throat> आता मी व्हिडिओ टाकायला सुरू करणार. बरेच लोक म्हणायचे की तू व्हिडिओ का टाकायचा, घरचे प्रॉब्लेम्स वगैरे का सांगतो तू असं तसं. मला सांगायला कोणी नाही ना, त्याच्यामुळे मी सांगतो. <clears throat> आणि मी बिनलाज आहे थोडक्यात, इनडायरेक्टली असं म्हणलं तरी चालेल, म्हणून टाकत असतो. जाऊ द्या मरू द्या. फोटोशूट कसा झाला सांगा. <clears throat>